देशात राहून देशाच्या व्यवस्थेला घोडा लावणारा, देशात राहून युवकांना वेगळ्या वळणावर नेणारा, देशात राहून कमी वेळात तो श्रीमंत कसा व्हावा यासाठी आगळं वेगळं वळण लावून त्याच्या आयुष्याचे तीन तेरा करणारा भिकारचोट कधीच आपला हिरो होऊ शकत नाही. आणि म्हणून आता हे डंगर मरायला आलंय, याचा डायलॉग असतो, जंगली रमी पे आवना महाराज. त्यानंतर मी भिवंडीला राहते आणि मला एवढी प्रॉपर्टी लागली आणि आता लोकाच्या इथं किरायानं राहते, ते किराया देईना म्हणून लोक मला मारायलेत, है ना. त्यानंतर भाऊ तानाजी मालुसरेची भूमिका केली होती, ते दात लाल झालेत, डेंटलवाले ती ह्यामुळे कोमात गेलेत, बायको काय करली त्याचा तुला पत्ता नाही. आणि एवढे कुटाणे ती ह्या नशिबात असताना तू म्हणतो जुबा केसरी, पहिले आम्हाला पुढे खायचा शिकवायला, त्याच्यानंतर तू आता आम्हाला पत्ते खेळायचं शिकवायला, तुला हिरो कसं म्हणावं रे? आणि म्हणून महाराष्ट्रातल्या भारतातल्या तमाम लोकांना विनंती आहे की तुम्ही ॲडव्हर्टाईज करत असाल पण दुखायले म्हशीचं इंजेक्शन वगारील नको. अरे पुडी खाणारे पकडल्या पकडायले किंवा पुडी विकणारे पकडत असाल तर पहिल्यांदा ज्या ठिकाणी पुडी तयार होती ती कंपनी बंद करायला तुमच्या बुडात धमक नाही का? का तुम्ही ठरवलंय?